लग्न झालेल्या प्रत्येक जोडप्याला वाटतं की आपलं वैवाहिक जीवन सुखी, आनंदी आणि सुंदर असावं. पण रोजच्या जीवनात खरंच ते पॉसिबल आहे का? तर हो, नक्कीच आहे. आपण त्यासाठी प्रयत्न नक्कीच करू शकतो. तर आज मी तुमच्याशी काही 10 टिप्स शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात सुख आणि सुंदर बनवण्यासाठी तर नक्कीच मदत करतील. Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. मी सुद्धा मस्त आहे आणि आज तुमच्यासाठी काही खास टिप्स घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कपलसाठी आहे, म्हणजे स्त्री आणि पुरुष दोघांसाठी आहे. तर आपल्या जीवनात आपलं जे मॅरिड लाईफ आहे ते आणखी सुखी आणि सुंदर कसं बनवायचं यासाठीच्या काही अगदी साध्या आणि सोप्या टिप्स आहे, ज्या आपल्याला माहिती असतात, पण आपण रोजच्या कामांमध्ये, रोजच्या गडबडीमध्ये, तक्रार ह्या सगळ्यामध्ये इतकं गुंग होऊन जातो ना की आपण ह्या सगळ्याच गोष्टी विसरून जातो. तर पुन्हा एकदा नव्याने ज्या तुम्हाला माहिती आहेत त्याच गोष्टींची मी एक आठवण करून देते. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरची टीप आहे, एकमेकांशी मोकळेपणाने संवाद साधा. आपल्या भावना, समस्या आणि अपेक्षा जर आपण आपल्या पार्टनरशी स्पष्टपणे शेअर केल्या तर खूप सारे प्रॉब्लेम्स सुटायला मदत होईल. बरेचदा आपण आपल्या भावना आपल्याच जवळ ठेवतो. आपले काही प्रॉब्लेम्स असतील तर आपल्या पार्टनरला सांगायला अवघडतो. काही अपेक्षा असतील तर त्यासुद्धा सांगत नाही. आणि हे झाल्यानंतर ना मग आपल्याला असं वाटतं की समोरचा व्यक्ती आपल्याप्रमाणे किंवा आपल्याला जे हवं आहे तसं करत नाही आहे. पण आपल्या मनात जे आहे ते समोरच्याला कसं कळणार, ते आपल्याला सांगावंच लागेल किंवा बोलून दाखवावं लागेल. त्यासाठी आपल्या मनात जे काही असेल ते तुम्हाला मोकळेपणाने सांगावं लागेल, तेव्हाच कुठे बरेचसे प्रॉब्लेम सुटतील. आणि गैरसमजही टाळण्यासाठी संवाद हा खूप महत्त्वाचा असतो. मी इथे स्त्री आणि पुरुष दोघांबद्दलही बोलते. बरेचदा काय होतं, आपण गप्प राहतो, काही बोलत नाही आणि त्यामुळेच जास्त प्रॉब्लेम्स वाढतात. त्यामुळे मोकळेपणाने तुमच्या ज्या काही फिलिंग्स असतील, जे काही प्रॉब्लेम असेल ते सगळं सांगा. बरेचदा काय होतं, प्रॉब्लेम्स असतात पण ते नवऱ्यालाच कसे सांगायचे किंवा ते ऐकणार नाही किंवा यावर सोल्युशन नाही आहे या भावनेने आपण त्या सगळ्या आपल्याच मनात ठेवतो आणि मग कुढत राहतो आणि समोरच्यालाही दोष देत राहतो. त्यामुळे हे सगळं सोडा आणि संवाद सगळ्यात मोठं सोल्युशन असतं संवाद. जोपर्यंत आपण समोर एखाद्याशी प्रॉब्लेमही असेल, जोपर्यंत आपण संवाद साधत नाही, त्या व्यक्तीशी बोलत नाही, तोपर्यंत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, अजून वाढत जाईल. तर दुसऱ्या नंबरची टीप आहे, आपल्या पार्टनरबद्दल नेहमी विश्वास आणि प्रामाणिकपणा ठेवा. विश्वास नात्याची खरी ताकद असते, त्यामुळे काहीही लपवू नका किंवा कधी खोटंही बोलू नका. कारण एखादी गोष्ट जर आपण लपवली किंवा खोटं बोललो आणि नंतर तिसऱ्या व्यक्तीकडून जेव्हा ती गोष्ट आपल्याला किंवा आपल्या पार्टनरला कळते तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटतं आणि मग त्या छोट्याशा प्रॉब्लेमचा खूप मोठा बाऊ बनतो. त्यामुळे छोटी असू देत किंवा मोठी असू देत, कुठलीही गोष्ट लपवू नका किंवा खोटं बोलू नका, कारण एकदा का विश्वास तुटला तर मग तो परत मिळवणं खूप कठीण असतं आणि स्पेशली आपल्या पार्टनरच्या बाबतीत ही गोष्ट व्हायला नको. त्यामुळे अगदी लहान सहान गोष्ट का असेना, आपल्या पार्टनरला जी खरी आहे तीच सांगा. नात्यात प्रामाणिकपणा असेल तर तिसरी व्यक्ती लुडबुडही करणार नाही आणि आपला एकमेकांवरचा विश्वास जेवढा मजबूत असेल ना, तेव्हा एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला कुणाची भीतीही वाटणार नाही. त्यामुळे आपल्या नात्यात विश्वास आणि प्रामाणिकपणा ही खरंच खूप मोठी ताकद असते. आता त्यानंतरचा तिसरा नंबरचा पॉईंट आहे तो म्हणजे छोटे सरप्राईजेस आणि गिफ्ट्स द्या. लग्न झाल्यानंतरचे सुरुवातीचे काही वर्ष ह्या सगळ्या गोष्टी होतातही, पण नंतर नंतर या गोष्टी कमी व्हायला लागतात किंवा मग एकदमच आपण बंद करतो, कारण आपल्या कामांच्या व्यापात आपण खूप व्यस्त झालेलो असतो आणि आपल्याला वाटतं की या गोष्टी इम्पॉर्टंट नाही आहे. पण खरंच हा एक प्रेम व्यक्त करण्याचा साधन आहे किंवा ही एक भावना आहे आणि सुद्धा खूप आनंद होतो. आता कधीही सरप्राईज किंवा गिफ्ट द्या असं म्हणणार नाही, पण आपला जेव्हा स्पेशल डे असतो, बर्थडेज, ॲनिव्हर्सरीज किंवा एखादं स्पेशल ऑकेजन असेल तर त्यावेळी छानसं असं छोटंसं का होईना गिफ्ट किंवा एखादं सरप्राईज तुम्ही तुमच्या पार्टनरला नक्की देऊ शकता आणि खरंच समोरच्याला खूप आनंद होतो आणि स्पेशल फील होतं. आणि आपल्या पार्टनरला जर आपण स्पेशल फील करून देत असू तर त्याहून काय मोठी गोष्ट असणार आहे. म्हणून आता लग्नाला इतकी वर्ष झाली आहेत किंवा आता खूप वर्ष झाली आहेत असा विचार केल्यापेक्षा कधीतरी एखादं सरप्राईज देऊन बघा. जर अजूनपर्यंत किंवा खूप वर्षापासून तुम्ही जर दिलं नसेल तर एखादं छोटंसं सरप्राईज द्या, बघा चेहऱ्यावरचा आनंद आणि किती छान वाटेल, किती छान फिलिंग ती असते. सो या गोष्टीही तेवढ्याच इम्पॉर्टंट असतात. आपल्या डेली रुटीनमध्ये किंवा आपल्या या व्यस्त जीवनामध्ये या गोष्टीही अजिबात विसरू नका. त्यानंतर आता चौथ्या नंबरची टीप आहे, एकत्र वेळ घालवा. तुम्ही म्हणाल वेळच तर नाही आहे कुणाकडे, अगदी खरं आहे. आजकाल इतकी बिझी झालो आहेत ना आपण, खरंच एकत्र राहूनही आपल्याला एकमेकांसाठी वेळ मिळत नाही. पण तरीसुद्धा आपल्याला जर सुखी आनंदी राहायचं असेल तर आपल्याला थोडा वेळ काढावाच लागेल. कामांचा व्याप असतो, घरातली असू देत किंवा ऑफिसमधली असू देत, सगळ्याच कामांचा व्याप असतो. त्यामुळे चिडचिड होते, तक्रारी होतात. पण हे सगळं विसरून ना आपण एकमेकांसाठी थोडा वेळ काढायला हवा. घरात एकत्र असताना एकत्र राहूनही दिवसभरही कधीकधी बोलायलाही वेळ मिळत नाही आणि थोडाफार वेळ मिळतो तो TV, mobile किंवा कामांमध्ये जातो. त्यामुळे या कामांमधून थोडासा वेळ वेगळा काढा, एकत्र फिरायला जा, एकत्र डिनर करा किंवा मग ज्या गोष्टी एकत्र करायला आवडतात जसं की मूव्ही बघणे, शॉपिंग करणे किंवा साधं वॉकला जाणे, मग ते नाईट वॉक असू देत किंवा मॉर्निंग वॉक असू देत, या गोष्टी आपण एकत्र करू शकतो. म्हणजे आपलं कामही होतं आणि एकमेकांबरोबर वेळही घालवला जातो. आजकाल घरात एकत्र असून एकत्र जेवायलाही वेळ मिळत नाही. एकाची वेळ दुसरी तर दुसऱ्याची वेळ तिसरीच. त्यामुळे शक्य होत असेल तर एकत्र जेवायला बसा आणि त्यातही असा रूल ठेवा, जेवताना TV किंवा मोबाईल चालू ठेवू नका. म्हणजे काय होईल, एकमेकांशी गप्पा मारता येईल आणि दिवसभराचा आढावा म्हणा किंवा मग ज्या गोष्टींसाठी वेळ मिळत नाही त्या गोष्टी ॲटलिस्ट जेवताना तरी बोलता येतील. पुढची टीप आहे एकमेकांचा आदर करणे. दोन वेगळे व्यक्ती म्हटल्यानंतर वेगळे विचार असणारच, त्यामुळे मतभेदही होणारच. त्यामुळे आपल्या पार्टनरच्या मताचा आदर करा. नाहीतर काय होतं, आपल्याला एखादी गोष्ट आवडली म्हणून आपल्या पार्टनरलाही ती आवडायलाच हवी, आपण जसं केलं तसं समोरच्यानेही करायलाच हवं असा आपला अट्टहास असतो. पण असं न करता समोरच्याचा मताचा आदर करा आणि जसं आवडतंय तसं करू दिलं तर दोघंही आनंदीच राहतील. आपल्या पार्टनरचा खरंच तुम्ही आदर करत असाल तर कोण्या तिसऱ्या व्यक्तीसमोर एकमेकांना घालून पाडून बोलणे किंवा मोठ्या आवाजात बोलणे हे शक्यतो टाळा. कारण तिसऱ्या व्यक्तीसमोर बोललेली कुठलाही शब्द असू देत किंवा कुठलंही ते वाक्य असू देत, ते आपण कधीच विसरत नाही आणि त्या एका छोट्या वेळेचा किंवा त्या छोट्या परिस्थितीचा खूप मोठा बाऊ बनू शकतो. त्यामुळे एकमेकांचा आदर फक्त घरातच नाही तर दुसऱ्यांसमोरही ठेवा. त्यानंतर आता सहाव्या नंबरचा पॉईंट आहे घरातील जबाबदाऱ्या वाटून घ्या. जर एकावरच पूर्ण कामांचं ओझं यायला लागलं तर खूप ताण वाढतो. म्हणजे ऑफिसचं काम, घरातलं काम या सगळ्यामुळे खूप चिडचिड होते आणि त्याचा परिणाम मग आपल्या नात्यावर होतो किंवा रोजच्या जीवनावर होतो. त्यामुळे जर नवरा किंवा पुरुष रोज ऑफिसला जात असेल, घराबाहेरचं बघत असेल तर गृहिणीने किंवा स्त्रीने पूर्ण घराचं नियोजन, घर कसं सांभाळायचं, घर खर्च याकडे लक्ष द्यायला हवं. म्हणजे दोन्हीही गोष्टी बॅलन्स राहतील. त्यानंतर दोघंही नोकरी करत असेल तर दोघांनीही आपापल्या जबाबदाऱ्या तशाच वाटून घ्यायच्या. म्हणजे मुलांची जबाबदारी, घरातलं काम, ऑफिसचं काम किंवा एखाद्याला सल्ला हवा असेल तो योग्य प्रकारे सल्ला, अशा जर जबाबदाऱ्या आपण वाटून घेतल्या तर एकावरच ताण येणार नाही किंवा ओझं येणार नाही आणि मग त्याचं चिडचिड किंवा मग टेन्शन येणं अगदी कमी होईल. त्यामुळे ज्या काही जबाबदाऱ्या असतील त्या दोघांनीही बरोबर वाटून घ्यायच्या. पुढचा सातव्या नंबरचा पॉईंटही खूप महत्त्वाचा आहे बरं का, तो म्हणजे क्षमाशील राहा आणि भांडण लवकर मिटवा.
आता दोन व्यक्ती म्हटल्यानंतर आणि त्यातही नवरा बायको म्हटल्यानंतर भांड्याला भांडं हे लागणारच. पण भांडण जरी झालं असेल ते दीर्घकाळ टिकू देऊ नका. बरेचदा काय होतं, छोट्याशा गोष्टीवरनं का होईना आपलं भांडण होतं आणि मग एक दिवस, 2 दिवस, एक आठवडा, 15 दिवस जातात आणि ते भांडण मिटतच नाही. त्यामुळे रोजचं बोलणं होत नाही, घरात वाद होतात, घरातलं वातावरण बिघडतं आणि त्याचा परिणाम पूर्ण घरावर, घरात लहान मुलं असतील त्यांच्यावर होतो आणि आपल्या स्वतःवरही होतो. आपली चिडचिड जास्त वाटते, आपल्या डोकंदुखी किंवा आपलं काहीतरी आजारपण निघतं. स्त्रियांच्या बाबतीत तर मी हे खूप ऑब्झर्व केलेलं आहे. आपण भांडतो तर खरं आणि आपण अबोलाही धरून बसतो, पण मग आपलंच मन आपल्याला खात राहतं, आपल्याला आजारी फील आल्यासारखं वाटतं. त्यामुळे आणि पुरुषांच्या बाबतीत ना हे फार कमी होतं. जेवढं मी ऑब्झर्व केलं आहे, पुरुष जरी भांडण झालं असेल ना तरी ते लवकर विसरून जातात. जर विसरत नाही त्या आपण स्त्रिया आपल्या मनात, कारण एकच एक गोष्ट चालू असते, आपल्याला विसरता येत नाही. पण शक्य होत असेल तर भांडण दीर्घकाळ टिकवू नका, ते तेव्हाच्या तेव्हा मिटवा. आपली चुकी असू देत किंवा नसू देत, कधीकधी माफी मागून जर आपल्याला छान वाटत असेल किंवा आपला पुढचा दिवस, आपले पुढचे दिवस, आपला हा वेळ जर छान जात असेल तर काय हरकत आहे. त्यामुळे माफी मागा आणि पुढे जा, कारण एकाने पुढाकार तर घ्यायलाच हवा ना. जर दोघंही तसेच असले म्हणजे तूही बोलू नको आणि मीही बोलत नाही, तर कसं होईल? ह्याचा परिणाम आपल्या घरातील लहान मुलांवर होतो आणि ते सुद्धा मग तसेच वागायला लागतात. त्यामुळे भांडण लवकर मिटवा आणि क्षमाशील राहा. तर आता 8व्या नंबरची टीप, ती म्हणजे आपल्या रिलेशनशिपमध्ये थोडा रोमॅन्स हा हवाच. म्हणजे छोटे छोटे प्रेमाचे हावभाव हवे. कधी I love you म्हणा, तर कधी तू माझ्यासाठी खूप खास आहेस, असे साधे सोपे शब्दही खूप गोडवा निर्माण करतात. एकमेकांना छानसे असे मेसेज करा. एखादं गाणं आठवत असेल, आपल्या पार्टनरबद्दल सूट होत असेल तर ते कधी गाणं म्हणा, कधी डेटला जा, कधी डिनरला जा, कधी लाँग ड्राईव्हला जा, कधी कधी आपले जुने फोटोज किंवा अल्बम्स बघा. एक हग, आपल्या पार्टनरचा लूक, मेहनत, त्याच्या गुणांची प्रशंसा, या अगदी छोट्या छोट्या गोष्टींमुळे ना आपलं नातं नेहमी ताजंतवानं आणि रोमॅन्टिक राहतं. आता बरेच जण यावर बोलतील की आमचं कुठे आता वय, लग्नाला खूप वर्ष झाली आहेत, मुलं मोठी झाली आहेत, आम्हीसुद्धा म्हातारे व्हायला लागलो आहेत, पण जीवन जगण्याचं सोडलं आहे का आपण? नाही ना. मग ज्या गोष्टी चांगल्या वाटतात, ज्या गोष्टींमुळे आपल्याला आनंद होतो, आपल्या पार्टनरला आनंद होतो, त्या गोष्टी करायला काय हरकत आहे? कधीकधी खरंच आपण या गोष्टी नाही करत, लाजतो किंवा मग आपल्या मनात जरी असेल तरी आपण त्या बोलून दाखवत नाही. पण खरंच एक जिवंतपणा किंवा मग ताजेतवाने राहण्यासाठी, आपल्या रोजच्या जीवनात आनंदी राहण्यासाठी या गोष्टीही खरंच तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. जर खूप दिवस झाले तुम्ही असा काही एखादा शब्द बोलला नसाल, स्तुती केली नसेल, तर हा प्रेम व्यक्त करण्याचा ना खूप मोठा एक भावना आहे किंवा खूप मोठं एक साधन आहे. तर नक्की करून बघा. एकमेकांना ॲप्रिशिएट करा, त्यामुळे सुद्धा खूप छान वाटतं. 9व्या नंबरची टीप आहे, स्वतःला सुधारण्यासाठी प्रयत्न करा. कोणताच व्यक्ती हा परफेक्ट नसतो. तुम्ही हे चांगलं करत नाही, तू हे चांगलं करत नाहीस, तू अशी नाहीस, तू तसं नाहीस, अशा तक्रारी चालू असतात. पण ती गोष्ट निगेटिव्ह घेतल्यापेक्षा आपल्यासाठी जर खरंच कामाची असेल तर त्या तक्रारीकडे दुर्लक्ष न करता आपण त्यावर खरंच सुधारणा करू शकतो का याकडे लक्ष द्या. कधीकधी ना तक्रार म्हणून आपण ती गोष्ट कानावरच घेत नाही, पण खरंच कधीकधी आपल्या चांगल्यासाठी सुद्धा आपल्याला काही गोष्टी बोलल्या जातात. त्यावर काम करून आपल्या कामांमध्ये किंवा आपल्यामध्ये सुधारणा होत असेल तर नक्कीच प्रयत्न करा. आता सगळ्यात शेवटची 10 नंबरची टीप ती म्हणजे एकत्र भविष्याचे स्वप्न बघा. आपलं फ्युचर प्लॅनिंग करा. काही निर्णय घ्यायचा असेल तर दोघांनी मिळून एकत्र घ्या. अगदी घरामध्ये छोटीशी गोष्ट जरी आणायची असेल, एखादी छोटी वस्तू जरी आणायची असेल तर आपल्या पार्टनरचा निर्णयही तेवढाच महत्त्वाचा असला पाहिजे. मोठ्या गोष्टींसाठी तर आपण सल्ला किंवा एकत्र निर्णय घेतोच, पण अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा एकमेकांचे निर्णय तेवढेच महत्त्वाचे असायला हवेत. मोठ्या स्वप्नांसाठी सोबत मेहनत करा आणि सोबत मेहनत करता येत नसेल आणि आपला पार्टनर मेहनत करत असेल तर त्याची साथ द्या, म्हणजे पुढच्या भविष्यासाठी त्याचं काम आणखी सोपं आणि छान होईल. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी प्रयत्न करा किंवा फ्युचरमध्ये काय करायचं आहे जे आपण आत्ता करू शकलो नाही त्यासाठी सुद्धा प्लॅनिंग करून ठेवा. तर असे होते आजचे हे 10 पॉईंट जे खूप सोपे पण तेवढेच प्रभावी उपाय आहेत, जे आपल्या मॅरिड लाईफला अधिक आनंदी सुंदर बनवू शकतात. तर I hope यातले बरेचसे तुम्ही जे आहेत टिप किंवा पॉईंट तुम्ही करत असाल आणि जर काही विसरले असाल तर नव्याने मी तुम्हाला याची आठवण करून दिली. काही गोष्टी खरंच आपण करत नाही आपल्या मनात असूनसुद्धा, तर त्या आत्ता करा आणि आपल्या पार्टनरला स्पेशल फील करवा, म्हणजे आपलं जे डेली रुटीन आहे ना तेही अगदी सुंदर आणि आनंदी होईल.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आणखी कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि आनंदी रहा. चलो बाय.